नमस्कार मंडळी, आज आपण इडली पात्रातल्या आगळ्या वेगळ्या पद्धतीच्या सात ते आठ दिवस छान अशा टिकणाऱ्या खमंग खुसखुशीत कमीत कमी तेलकट पुऱ्या बनवणार आहोत. या पुऱ्या तुम्ही टिफिनला घेऊन जाऊ शकता, नाश्त्यामध्ये खाऊ शकता किंवा प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता, अजिबात खराब होत नाही. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरच्या घालायच्या. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालायचंय आणि याचं वाटण तयार करून घ्यायचंय. इथे आपलं वाटण करून झालं की थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक परात घेतलेली आहे. आता परातीमध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घालायचंय. त्यानंतर ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं ना, सेम त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा यामध्ये घालायचा आहे. आता तुमच्याकडे जाडसर रवा असेल ना तर तो मिक्सरला फिरवून घेतला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर दोन चमचे तांदळाचं पीठ यामध्ये घालूया, म्हणजे आपला पदार्थ छान असा खुसखुशीत होईल. त्यानंतर एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूया. आता हे सर्व साहित्य आपण चांगलं एकजीव करून घेऊया. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा लाल तिखट घालूया. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा धनेपूड घालूया, पाव चमचा ओवा, त्यानंतर एक चमचा तीळ यामध्ये घालूया. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे, म्हणजे आपला हा पदार्थ तेलकट होणार नाही. आता हे घातलेलं तेलाचं मोहन पिठाला चांगलं चोळून लावून घ्यायचं आहे. तर तेल गरम आहे त्यामुळे चमच्याने याला चांगलं मिक्स करून घेऊया. तेलाचं मोहन थोडं थंड झालं की हाताने याला चांगलं मिक्स करून लावून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं चोळून लावून घ्यायचं आहे.
तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये ना आपण थोडं थोडंसं पाणी घालूया आणि याचा मौसूद गोळा मळून घेऊया. तर पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच घालायचं आहे, एकदम पाणी घालू नका, नाहीतर आपलं हे मिश्रण पातळ होईल. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. हे बघा, इतकं मौसूद मी मळून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटं याला चांगलं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. दहा मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ छान असं भिजलेलं आहे. यामध्ये आपण जो घातलेला रवा होता तो छान असा भिजल्यामुळे हे पीठ ना थोडंसं घट्ट झालंय. याला पुन्हा चांगलं आपल्याला मळून घ्यायचंय. तर इथे आपलं हे पीठ चांगलं मळून झालं की यामधला आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याला हातावर छान असा गोल करून घेऊया. हे बघा, त्यानंतर चपातीपेक्षा थोडासा जाडसर आपल्याला याला लाटून घ्यायचंय. तर अगोदर आपण याला सुक्या पिठामध्ये बुडवून घेऊया. त्यानंतर पोलपाटावर ठेवून याला लाटून घ्यायचंय. तर हा गोळा मी चपातीपेक्षा ना थोडासा जाडसर लाटून घेतलेला आहे. हे बघा, आपण आता याच्या पुऱ्या पाडून घेऊया. तर इथे मी ना ग्लासाच्या साहाय्याने याच्या पुऱ्या पाडून घेतेय. पुऱ्या पाडून झाल्या की हे साईडचं पीठ आपल्याला काढून टाकायचंय. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या बनवून घेतेय.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. तर सर्वात अगोदर ह्या पुऱ्यांना आपण वाफवून घेऊया. आता ह्या पुऱ्या का वाफवून घ्यायच्या हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघत राहा. पुऱ्या वाफवण्यासाठी इथे आपण ना इडली पात्राचा वापर करतोय, म्हणजे आपल्या पुऱ्या एक साथ भरपूर अशा वाफवल्या जातील. त्यासाठी इथे मी ना इडलीची प्लेट घेतलेली आहे आणि प्लेटला तेल लावून घेतलंय. तर यामध्ये आपण आता पुऱ्या घालून घेऊया. तर एक एक पुरी आपल्याला यामध्ये अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. हे बघा, अशाच पद्धतीने आपण सगळ्या प्लेटमध्ये पुऱ्या ठेवून घेऊया. तर इथे आपल्या सगळ्या इडली प्लेटमध्ये पुऱ्या भरून झालेल्या आहेत. आपण आता ह्या वाफवण्यासाठी ठेवूया. त्यासाठी इडली पात्रामध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ह्या प्लेट ठेवून घ्यायच्या. त्यानंतर यावर आपण झाकण ठेवूया आणि हाय फ्लेमवरती ह्या पुऱ्या दोन ते तीन मिनिटं चांगल्या वाफवून घेऊया. दोन ते तीन मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या पुऱ्या छान अशा वाफवून झालेल्या आहेत. यापेक्षा खूप जास्त पुऱ्या आपल्याला वाफवायच्या नाहीये. आपण आता ह्या काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया.
तर इथे आपल्या पुऱ्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. हे बघा. तर इथे आपण ह्या पुऱ्या वाफवून घेतल्या, कारण आपण ह्या पुऱ्या जास्त दिवस स्टोअर करून ठेवू शकतो. त्यासाठी काय करायचं, हवाबंद डब्यामध्ये ह्या पुऱ्या भरून फ्रीजमध्ये ठेवायच्या. सात ते आठ दिवस छान अशा टिकतात. हवं तेव्हा तुम्ही ह्या तळून खाऊ शकता. आपण आता यामधल्या काही पुऱ्या तळून बघूया. ह्या पुऱ्या मी एकदम सगळ्या तळणार नाहीये, तर यामधल्या काही पुऱ्या मी हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवतीये.
तर कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी पुरी सोडतीये.
आता या पुरीवरती ना आपल्याला झाऱ्याने असं तेल सोडायचंय. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही पुरी मस्त अशी टम्म फुगलेली आहे. हे बघा, हिला छान अशी खमंग खरपूस तळून घेऊया. तर इथे आपली ही पुरी चांगली खमंग खरपूस तळून झाली की आपण ही काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊया.
तर इथे आपल्या सात ते आठ दिवस छान अशा टिकणाऱ्या खमंग खुसखुशीत मसाला पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.